नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा जसा जसा जवळ येऊ लागला आहे तशा उलटसुलट चर्चा रंगवू लागल्या आहेत. Ayodhya मध्ये अतिशय भक्तिमय असं वातावरण तयार झालेलं आहे. होय, अतिशय भक्तिमय असं वातावरण आहे आणि ते सगळं जेव्हा आपण मीडियावर बघत असतो तेव्हा त्या सोहळ्याचे आपण साक्षीदार होणार आहोत या विचाराने देखील ऊर भरून येतो. अशावेळी ज्यांनी राम मंदिर होऊ नये याकरता खूप प्रदीर्घ असा लढा दिला आणि व्हावं म्हणून ज्यांनी लढा दिला, आता होऊ नये म्हणून कोणी लढा दिला, वकिलांची फौज कोणी कोर्टात उभी केली होती ते मी वेगळं सांगायची गरज नाही. काँग्रेसने किती प्रचंड पद्धतीने विरोध केला, काँग्रेस पुरोगामी पक्ष जे आहेत, कम्युनिस्ट जे आहेत त्यांनी किती कडवा विरोध केला आणि महाराष्ट्रात मुख्य म्हटलं तर SharadaPawar. तर अशा या Ayodhya त गिधाडे कुठून आली? गिधाडे, होय, Ayodhya त अचानक गिधाडे कुठून आली? गिधाडे जमायला लागले. गिधाड हा खरं तर लोक अशुभ प्राणी मानतात, पण निसर्गाचा सफाई कामगार असं त्याला म्हटलं जातं. त्याला जरी अशुभ मानलं गेलं असतं, अशुभ याच्याकरता मानतात कारण मेलेल्या जनावरांचे मांस गिधाड खातं. गिधाड जिवंत प्राण्यावर हल्ला नाही करत, मेलेल्या जनावरांचे मांस खातात आणि मेलेल्या जनावरांचे मांस खातात म्हणून त्यांना वाईट मानलं जातं, अशुभ मानलं जातं. अशी गिधाडं, म्हणजे दादा कोंडके यांच्या एका चित्रपटातील एक डायलॉग आठवत असेल, माझ्या मरणावर टपलेल्या गिधाडांनो मी सदैव स्वर्गात जाणार आहे. तर ही गिधाडं जी अशुभ मानली जात आहेत ती Ayodhya त जमायला लागली आहेत आणि त्यावरून देखील आता टीका सुरू झाली आहे. गिधाड हा निसर्गातला प्राणी, निसर्गाचा मित्र, निसर्गाचा सफाई कामगार आणि गिधाडाच्या संवर्धनासाठी शासनाने आता वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत. गिधाड हा प्राणी लुप्त होण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे 4 कोटीवरून केवळ 4 लाख इतकी संख्या उरल्यानंतर केंद्र सरकारने गिधाडांच्या संवर्धनाकरता वेगवेगळ्या ठिकाणी गिधाडांचे संवर्धन केंद्र सुरू केली. गिधाडांचे प्रजनन वाढवण्याकरता, त्यांची प्रजाती जी विलुप्त होण्याच्या मार्गावर आहे ती जपण्याकरता हा सगळा प्रयत्न सुरू आहे. आणि तुम्हाला आत्ता आसपास देखील आपल्या शहराच्या गिधाड दिसणं फार कठीण आहे. अशा वेळी राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होतोय आणि Ayodhya च्या शेजारच्या जंगलात, तिथल्या ग्रामीण भागात अचानक गिधाडांचे आगमन व्हायला सुरुवात झाली. यावरून काही लोकांनी टीका केली आहे. काही लोक अशाही पद्धतीने बोलायला लागलेत की हे सगळे राजकीय नेते म्हणजे गिधाडे आहेत, जे राम मंदिराच्या मुद्द्यावर निवडून येण्याचा प्रयत्न करतायत, राम मंदिराच्या मुद्द्याचं भांडवल करतायत असंही म्हणतात.
जे भाविक आहेत, जे श्रद्धाळू आहेत, त्यांचं म्हणणं आहे की गिधाड म्हणजे कोण, तर रामायणातला जटायू पक्षी, ज्याने रावणाशी लढा दिला होता सीतेला वाचवण्याकरता. ज्यावेळी रावण अपहरण करत होता सीतेचं, त्यावेळी जटायूने, होय जटायूने त्यावेळी रावणाशी लढा दिला होता. त्यात जटायू धारातीर्थी पडला होता. आणि अशा जटायू पक्षाचे भाईबंद, म्हणजे रामायणात जटायू पक्षी हा चोर मानला गेलाय, तर अशा जटायूचे भाईबंद आता Ayodhya त जमू लागलेत. हा एक शुभ संकेत आहे असं भाविकांचं, धार्मिकांचं, भक्तांचं म्हणणं आहे. होय, शुभ संकेत आहे, म्हणजे रामलल्लाचं आगमन होणार आहे Ayodhya नगरीत आणि म्हणून रामलल्लाचे भक्त ते आता Ayodhya नगरीत पोचायला सुरुवात झाली आहे. हे ह्या गिधाडांच्या, जे Ayodhya त गिधाडे सध्या बघितली जात आहेत Ayodhya शेजारच्या जंगलामध्ये अचानक त्यांची संख्या वाढलेली आहे, त्यांचं आगमन होतंय. याचं काही नैसर्गिक कारण असू शकतं, नैसर्गिक कारण असू शकतं, मात्र धार्मिक दृष्टीने बघणाऱ्या लोकांना असं वाटतंय की हा एक चमत्कारच आहे आणि रामलल्लांच्या आगमनामुळेच आनंदित झालेत जटायूचे हे सगळे भाईबंद आणि ते आता Ayodhya त ते देखील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या साठी उपस्थित झालेत, Ayodhya च्या जंगलात दिसायला लागलेत. राजकीय अर्थ कोण काय काढेल सांगता येत नाही, किंवा हे अशुभ मानणारे लोक देखील अतिशय आनंदित झाले असतील की बघा राम मंदिराला आता नाट लागली आहे, की गिधाडे दिसायला लागली आहेत. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की राम मंदिराच्या निमित्ताने दंगली होणार आहेत, प्रेतांचा खच पडणार आहे आणि म्हणून ही गिधाडं आधीपासून जमायला लागली आहेत. प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं आणि पुरोगामीने तर हवंच आहे. पुरोगामी खरं तर शुभाशुभ काही मानत नाहीत, पण या बाबतीत मात्र ते शुभाशुभ मानायला लागले. त्यांचं म्हणणं अशुभ आहे गिधाडांचं दर्शन. बघा पुरोगामी कसे पलटी मारतात, ताबडतोब कसा मुद्दा बदलतात. तर त्यांनी आता हा अशुभ संकेत मानायला सुरुवात केली, तर भक्तांनी, प्रभू श्री रामचंद्राच्या भक्तांनी हा एक शुभ संकेत मानला आहे. याचं कारण जटायू पक्षाने सीतेला वाचवण्याचा प्रयत्न केला होता, सीतेच्या अपहरणापासून रावणाला रोखण्याचा प्रयत्न केला होता, रावणाशी लढला होता. तर हा शुभ संकेत आहेच असं मलाही वाटतं. हा सफाई कामगार जो निसर्गातून नष्ट होत चालला होता, केंद्र सरकारने त्यांच्या संवर्धनाकरता जी काही केंद्रे सुरू केली आहेत त्याचं फळ आता दिसायला लागलेलं आहे. गिधाडे निसर्गात पुन्हा येत आहेत, हे निसर्गाचे सफाई कामगार आहेत आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन हिंदू धर्मामध्ये प्रत्येक प्राण्याला हे मानाचं स्थान दिलं आहे. प्रत्येक प्राण्याचा सन्मान करावा, प्रत्येक प्राण्यावर प्रेम करावं अशीच आपली शिकवण आहे. त्यामुळे आपण अशुभ संकेत मानायचं काही कारण नाही आहे, हा एक शुभ संकेतच आहे. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.